नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांना जे अकरा प्रश्न श्री अण्णासाहेब शिवाजी शिंदे यांनी विचारलेत ते हे अकरा प्रश्न आहेत. आणि बार्शी शहरामध्ये म्हणजे हे अण्णासाहेबच आहेत. तुम्ही बार्शी शहरात किती लावले होर्डिंग?
बार्शी शहरामध्ये एक आठ दहा होर्डिंग लावलेत प्रमुख प्रमुख भाग.
हे हेच प्रश्न विचारणारे.
हो, हेच प्रश्न विचाराय.
आणि काय साईज आहे होर्डिंगची तुमच्या?
होर्डिंगची साईज दहा बाय दहाची आहे, जास्त मोठी नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याचमुळं ती माझ्या काही शंका आहे, त्या प्रश्न म्हणण्यापेक्षाही शंका, त्या शंका मी आदरणीय मनोजदादा जरांगे यांना विचारल्यात.
हम्म. हम्म. नाही, पण त्याच्या आधी ह्या शंका विचारल्या म्हणून तुम्हाला किती धमक्याचे फोन आले जो रेकॉर्ड करण्याच्या आधी तुम्ही मला सांगत होता?
हं. फोन म म्हणण्यापेक्षा ते काय झालं, ते डायरेक्ट म्हणजे तुम्ही असं करायला लागले, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही समाजाच्या विरोधात आहेत का, मग तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचं नाही का, मग तुमचं फिरणं मुश्किल होईल, म्हणजे अशा प्रकारचे धमकी यायला लागले. आणि मी हे शंभर एक फोन आले मला,
किती फोन आले असे? कुठून कुठून?
कुठनंही येतात, म्हणजे माझ्या फोनला ते काय साधा फोन असल्यामुळं फोन येतात, बोलतात, मी इथून बोलतोय, मी तिथून बोलतोय, अशा पद्धतीनं.
हं. हं. शिवीगाळ केली कोणी?
हा, शिवीगाळी अरे रावे पर्यंत जातं प्रकरण.
हं.
परंतु कसं असतं, एक छत्रपतीचा मावळा असतो.
नाही थांबा, कि गेल्या किती दिवसात तुम्हाला एवढे फोन आले?
हे दोन तीन दिवसात जास्त चालू झाले.
तुम्हाला भीती नाही वाटत?
नाही, काय कारण आहे, मी समाजाचा इमानदार आहे ना, जो समाजाची इमानदार असतो त्याला भीती वाटायचं काय कारण आहे. मी शहीद व्हायला पण तयार आहे ना समाजासाठी. जे समाजाच्या तोंडापर्यंत घास आलाय ते निघून चाललाय ना.
अच्छा ठीक आहे. मी जरा अण्णासाहेब शिंदे यांचं बॅकग्राऊंड पण चेक केलं. त्यांना आजच का मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एवढा राग आला हे मी समजून घेतलं. तर ते पूर्वी संभाजी ब्रिगेडमध्ये काम करत होते. संभाजी ब्रिगेड जी एकत्रित होते, आता मनोज अतकरे आणि प्रवीण गायकवाड यांच्या वेगळ्या संघटना झाल्या आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर पण काम केलंय. कुठल्या संघटनेमध्ये काम?
शंभूराजे युवा क्रांती संघटना, आदरणीय सुनील बाप्पा मोरे यांच्या नेतृत्वाखाली शंभूराजे युवा क्रांती संघटना होती.
हां. हम्म.
दोन हजार सात आठ नऊच्या टायमाला आम्ही त्यांच्यासोबत काम करायचो आणि मनोजदादांचं काम हे अत्यंत प्रामाणिक काम आहे, त्याबद्दल काय आमच्या त्यांच्या कार्याबद्दल आमचं शंका नाही आहे.
हम्म.
परंतु आता असं झालेलं आहे की एवढा मोठा प्रचंड महाराष्ट्रातला सगळा मराठा सगळा पेटून उठला, त्याच्यामुळं ते दादांच्या जवळचं जे सर्कल झालेलं आहे ते मूळ दिशा सोडून वेगळ्या दिशेला चाललेलं आहे.
दादांच्या जवळचं म्हणायचं काय करणार, दादा स्वतःच निर्णय घेणार ना कुठं?
दादा निर्णय घेतात, परंतु तिथं काय झालेलं आहे की मराठवाड्याचा पहिला एकशे वीस गाव गोद्यापट्ट्यातल्या गावातला प्रश्न होता, मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून यासाठी पहिलं आंदोलन चालू होतं आमचं.
हम्म. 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 ठीक आहे, मी करतो. हम्म.
त्याच्यानंतर तो आरक्षणाचा प्रश्न शिंदे साहेबांनी अगोदर एक समिती नेमली होती, ती समिती काम करणं म्हणून मनोजदादा उपोषणाला बसले होते.
हम्म. हम्म.
मुळात विषय हा समजून घ्या, मनोजदादा उपोषणाला का बसले की ते अगोदर शिंदे समितीच्या अगोदर एक समिती नेमली होती, ती काम करत नव्हती, म्हणून दादांनी त्याची टॅगलाईन संपल्यानंतर दादा उपोषणाला बसले.
हम्म.
आणि उपोषणाला बसल्यानंतर पुन्हा तो लाट हां
नाही, ह्या सगळा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे. आता तुमचे हे अकरा प्रश्न काय आहेत?
माझे अकरा प्रश्न असे आहेत की दादा आपण पूर्वीच्यापासून एवढं वर्ष वीस पंचवीस वर्ष मराठा समाजाचं काम करता, एवढं मोठं काम करत असताना मराठा समाजाच्या हातातोंडाला आलेला घास तुमच्या काही सभामधून काही पक्षाचे तुमचे मंत्री असू द्या किंवा काही महाविकास आघाडी असू द्या किंवा महायुती असू द्या, डायरेक्ट तुम्ही महायुतीला आरोप करून किंवा तुमचे काय बोलण्यातनं जे काय तुमचं हे चाललेलं आहे त्याच्यामुळं समाजामध्ये असे संभ्रम निर्माण झाले की लोकसभेच्या टायमाला तुम्ही म्हणलात की महायुती सरकार आपल्याला ओबीसीमधनं मराठ्याला आरक्षण देत नाही आहे, म्हणून आपण महाविकास आघाडीला मतदान केलं, हे तर बरोबर आहे का नाही राहुल सर?
हम्म. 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 हम्म.
मग त्यांना मतदान केल्यानंतर एकतीस खासदार आले त्यांचे निवडून. मग समाजाच्या पुढं असा प्रश्न पडला की जे देणारं सरकार आहे त्याच्या विरोधात जर आपण आंदोलन करतोय आणि आपलं मतदान हे महाविकास आघाडीला जात आहे, तुम्ही दरवेळेस म्हणता अंतरावलेले आपण निर्णय घेऊ, आपण उभा करायचे का नाही निर्णय घेऊ.
हम्म.
मग समाजाचा असा प्रश्न आहे की कुठलाही निर्णय घेताना तो लवकरात लवकर तुम्ही आता निर्णय घ्या. एक तर तुम्ही स्वतःचा पक्ष काढा, आम्ही मरेपर्यंत तुमच्यासोबत आहोत, परंतु विनाकारण ज्या पक्षाने ज्या क्षेत्र ज्या पक्षाने आपल्याला मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत कधी आचा शब्दसुद्धा काढला नाही.
हम्म. नाही, तुम्ही शरद पवारांच्या बद्दल बोलताय.
हो, साहजिकच आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरनं कुणाचं वाटोळं झालं?
हम्म.
तुम्ही मला राऊत सर सांगा, मराठा समाजाचा अस्मितेचा प्रश्न असलेला ज्या आमच्या अण्णासाहेब पाटलांनी एवढा मोठा मराठा समाज एकत्र केला, त्यांचा आंदोलन उभा झाल्यानंतर हा मराठा आरक्षणाचा चळवळीचा लढा उभा झाला महाराष्ट्रात ब्याऐंशी साली.
ब्याऐंशी की चौऱ्याऐंशी हम्म.
मग एवढं सगळं होत असताना सुद्धा मराठा समाजाचे तुम्ही चार चार वेळा मुख्यमंत्री राहिले आणि आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये दहा मुख्यमंत्री होऊन गेले मराठ्याचे.
हम्म. अच्छा, तुमचा पहिला जो प्रश्न आहे ना तो तुम्ही महायुती विरोधात भूमिका का घेता असा आहे.
हम्म.
तुम्ही स्वतः महायुतीचे कार्यकर्ते आहेत का?
हम्म. नाही, माझा महायुती विरोधात भूमिका घेता असं का नाही, माझा असा प्रश्न आहे की दादा आपल्या निदर्शनात असा आलेला आहे की महायुती सरकार आपल्याला ओबीसीमधून मराठा आरक्षण देत नाही, म्हणून आपल्याला हे आरक्षण देणार नसेल तर मग आपण महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा का?
हां. हां. हम्म. हम्म. हम्म.
जर त्यांना आपण पाठिंबा देत असू, जे लोकसभेला दिला त्याच पद्धतीने जर आपण त्यांना पाठिंबा देत असू तर त्यांच्याकडनं तुम्ही काय लेखी घेतलंय का?
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं काय
ही तर तुमची सरकारचीच भाषा आहे, तुम्ही जे बोलताय ते.
कुठली सरकारची भाषा नाही, सरकारची भाषा मीडियामधनं झाली, मीडियामधनं सरकारची भाषा झाली.
हम्म.
मी प्रश्न विचारले, मी शंका विचारले, दादानी त्याला राजकीय स्वरूप दिलं, दादानी त्याला आमदारकीचं वळण दिलं, नंतर फडणवीसचं वळण दिलं.
हम्म. हम्म.
माझा ह्याच्याशी काही संबंध नाही. मी मनोजदादा जरांगेचा कार्यकर्ता आहे. मी बार्शीमध्ये त्यांचा सभा घेतल्या, मी त्यांचं कार्य काम केलं.
आत्ता
हो, पहिली सभा बार्शीतली मी घेतली.
तुम्हीच?
हो, बरोबर आहे ना.
आता तुम्हीच जरांगेंना प्रश्न विचारला.
मग समाजाच्या जर किती जाती तुम्ही अंगावर घेणार?
हम्म.
रजाकाळच्या काळामध्ये मुस्लिम मराठा वाद झाले, मध्यंतरी काळामध्ये दलित मराठा वाद झाले नामांतराच्या वेळेस.
नामांतराच्या वेळेला. हम्म.
आता तुम्ही साडेतीनशे जाती अंगावर घेताय. मग हे सगळं करत असताना कुठंतरी आपला मराठा समाज सुरक्षित राहिला पाहिजे ना.
हम्म.
आणि जो ओबीसी समाज आहे, ज्या महाराष्ट्राची आपली विचार संस्कृती आहे, त्याच्या पद्धतीनं तर आपल्याला वागावं लागेल ना.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहेत का?
माझा भाजपचा कधीही संबंध नाही, कधीही नाही.
शिवसेना, एकनाथ शिंदे,
कुठल्याही पक्षाचा मी अधिकृत जर सदस्य असेल तर मला कधीही सांगा.
राजेंद्र राऊत.
मी राजभाऊ राऊताला लोकल लेवलवरती बार्शी तालुक्यामध्ये मी त्यांना पाठिंबा देतो.
हम्म.
आता मला सांगा, बार्शी तालुक्याचा विषय असा आहे, दोन जातीचे तिथं पक्ष उभा राहतात लोक, लिंगायत विरुद्ध मराठा.
हम्म. लिंगायत विरुद्ध मराठा असं तुमचं असं.
मग मी मराठा समाजाचा कार्यकर्ता असल्यानंतर मी मराठा समाजाच्या आमदारालाच पाठिंबा देणार ना, मी कोणाला देऊ?
हां. हम्म.
लिंगायत समाज दिला माझा समाज तोंडात काय घाल, शेण घाल की माझ्या.
राईट. आता ह्या आंदोलनाचा एक पुढचा टप्पा आहे म्हणून मी अण्णासाहेब शिंदे यांची मुलाखत थोडी सविस्तर केली. हे जे अकरा प्रश्न त्यांनी विचारलेत, तर त्या अकरा प्रश्नात उद्या एक नवीन वळण येणार आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बार्शीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवसृष्टी येथील स्मारकासमोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. म्हणजे तुम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात आंदोलन करणार.
माझा नेता मनोजदादा जरांगे पाटीलच आहे आणि आरक्षणाची लढाई लढत असताना आम्ही सगळेजण त्यांच्या नेतृत्वाखालीच लढतोय.
हम्म. हम्म.
परंतु माझं ही काय, मी नऊ तारखेपर्यंत त्यांना वेळ दिला होता की माझ्या प्रश्नाची उत्तरं मला दादा, मला शंका येतात, समाजातनं शंका येतात.
तुम्हाला शंका आहे की ते महाविकास आघाडीचे वतीनं काम करतात अशी शंका आहे तुम्हाला?
नाही नाही, परिस्थिती महाराष्ट्रात तीच दिसायला लागली ना.
हां. दुसरी शंका अशी आहे की ते ठीक आहे, तो पहिली शंका तुमची कळली.
मग लोकसभेला लोकसभेला काय झालं, मग
दुसरी शंका तुमची अशी की त्यांच्यामुळे इतर जाती मराठा समाजाच्या अंगावर येतात.
अंगावर यायला लागल्यात.
हो.
मग जर आपल्याला देणारं सरकार मायबाप, त्यांच्याकडनं तुम्ही जे पदरात पाडते ते करून न घेता एक वर्षाच्या काळामध्ये, आपल्या संघर्षाच्या काळामध्ये समाजाला काय साध्य झालं?
हम्म. पण आता प्रश्न पडेल की निवडणुका जवळ आल्यावर तुम्हाला हे प्रश्न त्यांना विचारावे लागले.
कुणाला?
आधी का नाही तुम्ही विचारले प्रश्न?
एक वर्ष झालं मी त्यांच्यासोबत आंदोलन करत नाही का?
हम्म.
त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही का?
हम्म.
वेळ तर द्यावा लागेल ना.
तुम्ही त्यांना वेळ दिला.
नाही नाही, मी प्रश्न विचारायला एवढा मोठा नव्हतो ना त्यांना, मी शंका विचारली.
आता उद्या किती लोक तुम्ही मिळून प्रश्न विचारणार?
आमचे काय महाराष्ट्रातले काय बाबा चळवळीतले कार्यकर्ते येतील, सात आठ दहा हजार येतील.
किती लोक येतील तिथे? दहा हजार लोक घेऊन तुम्ही मनोज जरांगे पाटलाला प्रश्न विचारणार, पण त्याच्यामुळे तणाव नाही का निर्माण होणार दोन्ही याच्यामध्ये?
हो, विचारणार. तणाव आम्ही नाही निर्माण करत, तणाव त्यांच्यामार्फत महा महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. तणाव त्यांच्या गोंगडी बैठकीच्या माध्यमातून सगळ्या साडेतीनशे जाती ह्यांच्यामुळे ओबीसी समाजाचे नेते आज रस्त्यावर फिरायला लागलेत मराठा समाजाच्या विरोधात.
हम्म. हम्म.
ही जी महाराष्ट्राची संस्कृती नाही आपली, तो आपलं भांडण जे आहे ते राज्य सरकारच्या विरोधात आहे. तुम्ही राज्य सरकारकडनं काय घेतलं आत्तापर्यंत?
हम्म. हम्म.
वाशीमध्ये तुम्ही गुलाल उधळला, आम्हाला सगळ्याला आनंद झाला.
हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा परत तुम्ही उपोषणाला बसले, मग त्याच्या मागणीमध्ये तुम्ही परत त्या त्याला राजकीय स्वरूप यायला लागलं ना महाराष्ट्रामध्ये, आलं की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
मग जे सरकार देत आहे त्याच्या विरोधात तुम्ही हे करता आणि जे नाही देत त्याला तुम्ही पाठिंबा देता.
हम्म. अच्छा, इथे फार गमतीशीर त्यांचा प्रश्न आहे. नाहीतर दादा आपण एका देवेंद्र फडणवीस या ब्राह्मण समाजाच्या व्यक्तीला हटवणार आणि मराठ्याचे असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात असलेली महायुतीचे सरकार घालून एक मराठा हटवून पुन्हा महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे या ब्राह्मण व्यक्तीला मुख्यमंत्री करणार का? मुळात उद्धव ठाकरे हे सी के पी आहेत का?
ठीक आहे.
मग ही आपली भूमिका मराठ्यांच्या विरोधी दिसणार नाही का?
खूप सारे प्रश्न त्यांनी विचारलेत आणि ह्या प्रश्नाची उत्तरं आता त्यांनी तुम्हाला दिलंय प्रत्युत्तर काहीतरी.
नाही दिलं, नाही दिलं.
हां.
मी कार्यकर्ता म्हणून विचारलं, त्यांनी डायरेक्ट फडणवीसलाच उत्तर दिलं, मला नाही दिलं.
हम्म.
मला उत्तर द्यावं ना. समाजाची शंका आहे, समाजाचं काम करतो तळागाळापासून. मी माझ्या घरदार वाटा लावलेला आहे, त्यांच्याकडे माझे पुरावे आहेत, माझ्याकडे त्यांचे पुरावे आहेत.
काय?
सगळं काम केलेलं आहे आम्ही एकत्र. असं नाही होणार ना, समाजाची दिशाभूल नको ना व्हायला. समाजाचे जे पात्र, मराठवाड्याचा विषय मिटत होता. मराठवाड्याचा मराठा गरीब, खरोखर मराठवाड्याची परिस्थिती राहुल सर अतिशय नाजूक आहे.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रातली मराठा समाजाची परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये दोन दोन गट झालेले आहेत मराठा समाजाचे.
हम्म.
काही गट असं म्हणतो की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको, ते पंजाबराव देशमुखापासून चालत आलेलं आहे.
तुम्हाला नको आहे कुणबी म्हणून.
मला पाहिजे ना, पण काही कोकणातला मराठा काय म्हणतो की आम्हाला कुणबी म्हणून नको.
हम्म. ते नारायण राणे साहेब सारखे लोक.
बरोबर आहे.
हां.
मराठ्यांची जी मागणी असेल ती शेवटच्या घटकापर्यंत कुणाचीही मागणी उद्या त्याची तर आहे.
हम्म.
मग ह्याच्यासाठी सुरुवातीला
त्या पहा, तुम्हाला आरक्षण कशातनं पाहिजे तुम्हाला व्यक्तिशः?
मला माझा जर कुणबी दाखला निघत असेल तर मी कुणबीतनं घेणार, जरूर घेणार.
हां.
जर नसेल निघल तर मला राज्य सरकारने एस सी बी सीमधनं जे आरक्षण दिलेलं आहे मी त्यातून फायदा घेणार.
हम्म. हम्म.
आणि हे सगळं कुणी दिलंय?
आणि मग जरांगेंचं चुकतंय कुठं?
मनोज दादा जरांगेचं चुकतंय म्हणता येणार नाही.
हम्म.
मनोज दादा जरांगेचा आरक्षणाचा लढा हा जो चालू झालेला आहे हा एका विशिष्ट वळणाकडे झालेला आहे.
हम्म.
तो डायरेक्ट महायुतीच्या वळणाकडेच गेलेला आहे.
ओके.
मग जे सरकार देणार आहे त्याचे हां हा असं झालं, फॉर झालेलं आहे.
महायुतीला विरोध आणि महाविकास आघाडीला फॉर, असं तुमचं म्हणणं. अच्छा, आता जे प्रेक्षक तुम्हाला बघतायत तेही प्रश्न विचार की विचारतील की तुम्ही असं काय मराठा समाजासाठी केलंय? तुम्ही मागं म्हणालात की विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते का तेव्हा?
हो,
काय केलं तुम्ही तेव्हा? म्हणजे तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे मराठा समाजाला?
मी दोन हजार आठ नऊला मराठा आरक्षणासाठी मोर्चे काढले.
हम्म.
सिंदखेड राजाला आम्ही जी जिजाऊ सृष्टी उभा केली.
हम्म.
नारायण राणे मुख्यमंत्री असताना आझाद चौकावर मोर्चा काढला मराठा आरक्षणासाठी.
तुम्ही?
हो, बार्शी शहरामध्ये मोर्चा काढला.
हां.
कपडे पण नव्हते माझ्या अंगावर तेव्हा. तुम्ही बघा, मी तेव्हा चाळीस किलोचा असेल.
हम्म.
काय काम केलं विचारू द्या महाराष्ट्राने, मी सांगतो.
होय, दिसतंय ना.
आम्हाला फक्त काय झालं त्यावेळेस मीडिया नव्हती फोकसला यायला.
हम्म.
आम्ही आपलं काम करायचो, घरी जाऊन बसायचो, ही आमची जबाबदारी होती.
हम्म. इथं दिसतंय की त्यांचे. हां, आणखी काय काम केलं तुम्ही?
आणि मनोजदादा जरांगेच्या नेतृत्वाखाली आजही काम करतो आणि कालही करत होतो, उद्याही करणार आहे आम्ही.
हम्म.
असा विषय नाही ना.
हम्म. किती वेळा तुम्हाला अटक झाली आंदोलनामध्ये, चळवळीत झाली?
मला तीन चार वेळा झाली असं.
तुम्हाला काय लाठी हल्ला झाला तुमच्यावर?
मला मारलं ना पोलिसांनी टायरमध्ये घालून.
बरं.
हो, मारले की विलासराव तर.
तुम्ही उपोषणं केली का कधी?
मी उपोषण नाही केलं, पण मी आंदोलनं केली जास्त.
हम्म. ठीक, थांबूया आपण इथे. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ह्या ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यांनी स्वतः राजकीय भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांची पण स्वतःची राजकीय भूमिका आहे. पहिल्यांदा त्यांनी आम्हालाच दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांचा पॉलिटिकल स्टँड काय आहे तो सांगितला होता, तो महाराष्ट्राने बघितला. त्यांना पण अपक्ष उमेदवार उभा करायचे आहेत. श्री राजेंद्र राऊत असं म्हणतात की त्यांचं तर मंत्रिमंडळ पण ठरलेलं आहे. आणि ह्या दोघांच्या बोलण्यातनं एक सूर असा आहे की मनोज जरांगे पाटील यांची जी काही भूमिका आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूने जाणारी कशी आहे. थांबूया आपण इथे. जरांगे पाटील बोलतीलच याच्यावरती. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Barshi, जिल्हा सोलापूर.